गेले तीन वर्ष झालं अमोल जाधव हे तुमच्या संघाचे कर्णधार म्हणून खेळत आहेत.
खेळाडूला म्हणजे खरंच खेळता येत नसेल त्यांनी एकतर या I P L मध्ये फॉर्म भरला नाही पाहिजे.
नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे चर्चा ऑन APL या सेगमेंटमध्ये. आज आपल्यासोबत जोडले गेले आहेत चौंडेश्वरी युवक रोपवाटिका या संघाचे संघ मालक हर्षल जाधव यांच्यासोबत आपण आज चर्चा करणार आहे. गेले तीन वर्ष झालं अमोल जाधव हे तुमच्या संघाचे कर्णधार म्हणून खेळत आहेत. यावर्षी ऑक्शन आपण हा नवीन पर्याय चालू केला आहे. मग तुम्ही अमोल जाधवांना आपल्या संघात कर्णधार म्हणून घेण्यासाठी काही नवीन रणनीती आखली आहे का?
आता अमोल जाधव हा खेळाडू आहे ना, हा बऱ्यापैकी आपल्या गावातले जे एक सात आठ रोज प्रॅक्टिसमध्ये असणारे म्हणा किंवा एक चांगले खेळाडू हा अमोल जाधव एक हा खेळाडू आहे. आणि पहिल्या वर्षी मला चॉईस प्लेअर एक मिळणार होता, त्यावेळेस मी त्या अमोल जाधवला घेतला. पण अमोल जाधव आता ह्या वर्षी कसं झालंय, तुम्ही ऑप्शनचा पर्याय ठेवलाय, मग ऑप्शनचा पर्याय ठेवल्यामुळे कसं झालंय की टोटल सगळे पॉईंट जे येणार आहेत आम्हाला त्या पॉईंट मधून खेळाडू निवडायचे. पण अमोल जाधव ह्या खेळाडून भले तो कामावर जात होता तरी पण तो सुट्टी टाकून मॅचेससाठी थांबत होता. म्हणजे असं कोण थांबत नाही आजपर्यंत की बाबांनो सुट्टी टाकून बाबांनो की एखादा म्हटला असता माझे पैसे बुडते, हजारे बुडते, तरी पण तो खेळाडू माझ्यासाठी टीमसाठी येत होता. आणि त्याचं योगदान आता आम्ही सेकंड सीझनला जी दोन नंबरची ट्रॉफी जिंकली त्यात प्रतीक आणि अमोल आणि बाकीच्या सर्व खेळाडूंचं योगदान आहेच, पण जास्तीत जास्त फायनल मॅच पर्यंत जायचं आणि टोटल सगळं योगदान बऱ्यापैकी त्यांचं होतं की बाबांनो त्यांनी चांगल्या प्रतीचा खेळ खेळ खेळला आणि ती मॅच नेली. आणि ह्यावेळी सुद्धा माझा शंभर टक्के प्रयत्न असणार की अमोल जाधवला आपल्या टीम मधून घ्यायचं, ही माझी रणनीती बऱ्यापैकी आहे.
असं प्रीमियर लीग मध्ये आपला चौंडेश्वरी युवक रोपवाटिका हा संघ तुम्ही सलग चार वर्ष नोंद केला. APL मध्ये तुम्ही असं काय बघितलं की तुम्ही आपला संघ सलग चार वर्ष APL मध्ये नोंद केला?
एक APL मध्ये काय बघितलं याचा विषय नाही. APL तुम्ही एक चांगली संकल्पना घेऊन गावातली सर्व मित्रमंडळ, तरुण मुलं एकत्र येण्यासाठी, एकतर आपल्या गावाला ग्राउंड नाही तरी पण तुम्ही स्वतः एक तुमच्या कॉलेज वयातून कोण जॉबला ह्या वयातून तुम्ही वेळ काढून गावासाठी एक सात आठ दिवसासाठी एक एखाद्या शेतकऱ्याला विनवणी करून त्याचं ग्राउंड घेतायसा आणि त्या ग्राउंडमध्ये आपण सात आठ दिवस चांगल्या पद्धतीचं न कोणता वाद कुठली तंटा न होता तुम्ही सगळ्या तरुण मुलांना एक एन्जॉय म्हणून वर्षातून एकदा हा APL खेळ म्हणजे त्यातून एक चांगली उद्देशानं की बाबांनो तरुण मित्रमंडळी सर्व सर्व एकत्र यावी, ती यात कुठला राजकीय कोणाचा हेतू नसतोय. सर्वजण आपला प्रत्येक टीम, माझी स्वतःची टीम आहे, कुठल्या जरी प्लेअर असला गावातला जरी कुठल्या टीम मध्ये तरी तो आपली स्वतःची टीम ह्या म्हणजे ज्या टीम मध्ये खेळतो तो त्या टीमसाठी किती काय जरी झालं तरी तो माझी टीम स्वतःची टीम या संकल्पनेतच खेळत असतो.
यावेळी आपण ऑक्शन हा एक नवीन कॉन्सेप्ट आणलेला आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
एक चांगली गोष्ट आहे की बाबांनो, आतापर्यंत तीन वर्ष आपण चिठ्ठीतून प्लेअर निवडत होतो आणि कसं होत होतं की पाहिजे तो मनासारखा प्लेअर येत नव्हता. आता मी कुठल्या खेळाडूला नावं ठेवत नाही, पण ज्या खेळाडूला म्हणजे खरंच खेळता येत नसेल त्यांनी एकतर या APL मध्ये फॉर्म भरला नाही पाहिजे. का तर आपण आपलं फॉर्म लिमिटेशन मध्ये आहेत की बाबांनो आपण काहीतरी साठ पासष्ट फॉर्म घेतो, त्यापेक्षा जास्त घेत नाही. त्याच्यामुळे काय होतंय की ज्या एखाद्या चांगल्या खेळाडूला खेळायचं असते पण त्याला चान्स मिळत नाही. आणि ह्या अशा खेळाडूंच्यामुळे काय होतंय, एखाद्या वेळेस आपली मॅच अंतिम बॉलवर आलेली असते, त्यावेळेस एखाद्या वेळेस त्या प्लेअर पाशी बॉल जातो आणि बॉल सुटतो. भले मी पण म्हणतोय की माझ्याकडनं पण बॉल सुटलाय, मी कोणाला दोष देत नाही, पण विषय कसा आहे की त्यावेळेस मग वाटतं की आईला हा प्लेअर आपल्यापाशी एखाद्या मॅचला झालं तर ठीक आहे, पण ज्यावेळेस एक दोन तीन मॅचला त्या प्लेअर करून मिसफिल्ड होते, काय होतं, त्यावेळेस तिचं दुःख काय असतं ती त्या कॅप्टनला माहित असतं किंवा त्या टीम मालकाला माहित असतं की बाबांनो आपण एवढं एखाद्या बरोबर ईर्ष्याने खेळत असेल काय असेल, त्यावेळेस आपण हातातून मॅच जाते. ह्या ह्या गोष्टी झाल्यानंतर वाईट वाटतं. मग ऑप्शन असल्यामुळे कसं आहे की बाबांनो आपण ह्या वेळेस ऑप्शन ठेवलाय, त्या ऑप्शन मध्ये आपण मला आता काल लिस्ट तुम्ही पाठवले मला, त्या लिस्टमध्ये मी चॉईस करू शकतोय बाबा पंधरा वीस जण, त्यातून मी एक मला जी टीम पाहिजे त्या पद्धतीने मी क-, घेऊ शकतोय ना पॉईंट नुसार प्ले-, प्लेअर बाबांनो मला ह्या प्लेअरला एवढे पॉईंट पाहिजेत असं त्या टीम त्याच्यानुसार मी घेऊ शकतोय. आणि चांगला एक पर्याय, बेस्ट पर्याय की बाबांनो आपण ऑप्शन नुसार चांगलं टीम तयारी होऊ शकते.
आपण सलग तीन वर्ष झालं आता APL मध्ये तुम्ही संघ नोंदवत आहे. तीन वर्ष झालं तुमचा ट्रॉफीसाठी संघर्ष आहे. तर या वर्षी तुमचं नवीन काय प्रयत्न असतील व नवीन काय तुमच्या म्हणजे तुम्ही आपल्या संघाला ट्रॉफी जिंकण्यासाठी नवीन काय करू शकता?
आता आम्ही पहिल्या वर्षी ज्यावेळी APL चा सीझन चालू झाला त्या वर्षी पहिल्या वर्षी मी वयानं खूप लहान होतो, म्हणजे मा-, फक्त मी जॉबला लागलो होतो किंवा बिझनेसमध्ये मी स्वतः तेव्हा त्यावेळेस उतरलो होतो. आणि त्यावेळेस कसं झालं की मला प्रतीकचा फोन आला की, अ, तू टीम घेशील का. त्यावेळेस मला क्रिकेटची पहिल्यापासून आवड आहे, त्याच्यामुळे मी म्हणलं की बाबा आपण घेऊया क्रिकेट, अ, म्हणजे ह्या टीम संघात घेऊया. पण पहिल्या वर्षी मला वाटतंय मला पूर्ण पैसे यश आलं की बाबानो अख्ख्या टोटल इनिंगमध्ये माझ्या फक्त दोनच मॅचेस, पहिल्या दिवशीच्या ज्या दोन मॅचेस मी जिंकल्या, त्यानंतरच्या टोटली माझ्या सगळ्या मॅचेस लॉस झाल्या, म्हणजे आम्ही सगळ्या मॅचेस नंतरच्या हारलो. तरी पण दुसऱ्या सीझनला मी हा विचार केला नाही की बाबानो आपल्याला त्यातनं काय मिळालं नाही किंवा आपण हारलो, तसं नाही विचार केला. मग दुसऱ्या सीझनमध्ये आम्ही रनरअप होतो. दुसऱ्या सीझनमध्ये आम्ही फायनलच्या मॅचला पाक शेवटच्या एक बॉल एक रन पर्यंत आम्ही पोहोचलेलो. आणि त्या सगळ्या गोष्टी श्रेय मी माझ्या टीम मध्ये जे सगळं खेळाडू होतं या सगळ्या खेळाडूंना मी देणार आहे. का तर त्या एकही मुलानं कुठल्याही मिस फिल्डिंग केली नाही किंवा काय, जो तो माझ्या टीम म्हणून खेळला. आणि त्यावेळेस दुसऱ्या वर्षी मला दुसरी सेकंड पारितोषिक मिळालं, दुसरा नंबर आमचा त्या दुसऱ्या वर्षी आलता. आणि मागच्या वर्षी सुद्धा आम्ही, अं, काय रनरअप झालोच नाही, पण तरी पण ह्या वर्षी माझं एक टार्गेट असणार आहे की आपण तीन वर्ष झालं खेळतोय, आपण एक वर्ष दुसऱ्या दुस-, दोन नंबर ट्रॉफी घेतल्या, पण ह्यावेळी शंभर टक्के आम्ही एक नंबरची ट्रॉफी घेण्याचा प्रयत्न करणार.
तुम्ही आप- तुमच्या संघाचे सलग तीन वर्ष झालं कशा प्रकारे नियंत्रण ठेवताय?
आता माझ्या माहितीनुसार आता हा APL चा आपला चौथा सीझन आहे.
बरोबर.
ह्या पहिल्या सीझन पासून चौथ्या सीझन पर्यंत कंटिन्यू मला वाटते माझी चौंडेश्वर रोपवाटिका आणि जय हनुमान मित्रमंडळ ह्या दोनच टीमा ह्या चार सीझन पर्यंत आतापर्यंत खेळतात. आणि त्यात खरा विषय काय आहे, माणस माझा जो मगाशी मी सांगितल्याप्रमाणे मी स्वतः माझ्या टीम मध्ये आहे, पण मी मालक आहे म्हणून मी कधी माझ्या टीम मध्ये खेळत नाही. मी माझ्या टीम मध्ये खेळताना मी एक खेळाडूच आहे म्हणून खेळतो. म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे माझ्या टीमचं बऱ्यापैकी मी नियोजन अमोल जाधवकडे दिलतं आणि बऱ्यापैकी माझ्या टीमचं सगळं तो नियोजन करायचा आणि त्याच्या कोण निर्णयाला नाही म्हणत नव्हता. आणि सगळ्यात महत्वाचं टीम मध्ये कशी गोष्ट होते तुम्हाला सांगतो, जे आपले राखीव प्लेअर असतात त्यांना टीम मध्ये घ्यायचं नाही हा कोणाला वाईट वाटतं काय होतं, त्या खेळाडूंना महत्वाचं मॅनेज करायचं खूप अवघड गोष्ट आहे. आणि आम्ही प्रत्येक वेळी मग कोण एक दोघ जण असतील त्यांना, आता मला वाटतं तुम्ही पण होता मागच्या वेळेस आमच्या टीम मध्ये, आणि मागच्या वेळी तुम्ही आमच्या टीम मध्ये असताना तुम्हाला पण वाईट वाटत होतं की बाबांनो बाहेर ठेवतात, मग एखादा दुसरा एखादा प्लेअर बाहेर ठेवून त्यावेळेस तुम्हाला आता आम्ही खेळाय म्हणजे जागा दिली किंवा प्रत्येक वेळी एखादा नवीन प्लेअर घ्यायचा, एखादा खेळायचा. आणि आमच्या टीममध्ये पहिल्यांदाच सांगितल्याप्रमाणे की एकदा कॅप्टनचा निर्णय झाला की त्यानंतर कोणी त्याच्यावर ऍक्शन घेत नव्हतं, काय नव्हतं, बऱ्यापैकी सगळी गोष्ट कॅप्टनच्या म्हणण्यानुसार चालत होती.
APL च्या दुसऱ्या पर्वात आपला संघ फायनल पर्यंत पोहोचला, त्यावेळी तुमच्या मनात म्हणजे काय भावना होत्या?
पहिली गोष्ट, APL चा दुसरा सीझन ज्यावेळेस चालू झाला त्यावेळेस आम्ही पहिली मॅच हरलो होतो. पहिल्या सीझनला आम्ही लॉस झालतो, त्यामुळे पहिली मॅच हरल्यानंतर कसं झालं की आम्हाला जरा निराशेत आलो आम्ही. पण त्या सीझन मध्ये अशी गोष्ट झाली की आम्ही पहिली एक मॅच हरलो आणि शेवटची फायनलला आम्ही एक मॅच हरलो, म्हणजे टोटली सगळ्या मॅचेस आम्ही जिंकत गेलो. त्या सीझनला टॉपला एक नंबरला टीम माझी होती, पण जी फायनलला शेवटची मॅच हरलो आम्ही, दोन्ही पण मॅचेस ए आर स्पोर्ट ही पहिली पण मॅच आम्ही त्यांच्याबरोबर हरलो आणि फायनलला पण त्या टीमला ट्रॉफी गेली आणि फायनलची पण एक मॅच त्यांच्याबरोबर हरलो. आणि दुसरी गोष्ट विशेष म्हणजे अं, त्याचा अनुभव कसा असतो बाबांनो, ज्या वेळेस जे माझे मित्रमंडळी येते किंवा आमच्या शिवप्रति जय शिवराय युवा प्रतिष्ठानमधले कार्यकर्ते येते, ती बाबांनो अजून सुद्धा ती म्हणते की आता APL आपलं पर्व चालू झालंय की बाबांनो गावात चर्चा चालू झाली की APL ह्या वेळेस आहे, तर मला प्रत्येक कार्यकर्ता उत्सुकतेने विचारते की हर्षल बाबा आपली टीम आहे का नाही यंदा. म्हणजे त्या माझ्या मंडळातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना काय वाटतंय की माझीच टीम आहे स्वतःची असं. आणि ज्या वेळेस माझी टीम फायनलला पोहोचली, अजून माझ्या टीमचा म्हणजे पहिली इनिंग झाली त्यावेळेस माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्या परस्पर जाऊन गुलाल म्हणा, फटांगड्या म्हणा ह्या घेऊन आलते. अक्षरशः विकास पाटील हा कार्यकर्ता आहे का नाही, ह्या कार्यकर्त्याच्या अक्षरशः मॅच हरल्यानंतर, आम्ही फायनल मॅच हरलो, अक्षरशः त्याच्या डोळ्यात पाणी आलं की म्हणजे इतकी माझ्यावर माझ्या मंडळातली कार्यकर्ते म्हणा किंवा गावातली ठराविक जण कार्यकर्ते की बाबा नो बाबा टीम हर्षेच आहे, टीम मला माहिती आहे टीम माझी आहे ती, पण माझी सगळ्यांची टीम आहे असं प्रत्येकाला वाटतंय की बाबा नो ह्याचा मला खरा अभिमान आहे. मॅच हरो अगर जितो त्यात काही नाही. मग त्यावेळेस फायनल पर्यंत गेल्यावर माझ्यापेक्षा जास्त आनंद व्यक्त कोणी केला की माझ्या सर्व मित्रमंडळींनी आनंद व्यक्त केला, मग त्यात मला खरा आनंद आहे.
चर्चा ऑन APL या सेगमेंटसाठी हर्षल जाधव यांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल त्यांचा आभार आहे. तसंच चौंडेश्वर रोपवाटिका या संघाने संघ मालक म्हणून त्यांनी सलग चार वर्ष आपल्याला सहकार्य केलंय आणि त्यांचं सहकार्य इथून पुढे असंच मिळावं ही एक अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
मी एक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शब्द देतो, तुम्ही ही APL फक्त तुम्ही बंद पडून देऊ नका, हे आहे असंच कायम कंटिन्यू चालू ठेवा. का तर मला एक क्रिकेटची आवड आहे, भले आपल्या गावात ग्राउंड नसलं, पहिले लहान असताना मला वाटतंय आम्ही खेळायला जायचो चावंडेश्वरीच्या मंदिरापाशी, पण आता ग्राउंड नसलं तरी पण एक त्या खेळाबद्दल एक आवड आहे, एक आपुलकी आहे आणि ह्या APL मुळे सगळेजण एकत्रितपणे पण येतात. आणि मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक शब्द देतो, जोपर्यंत तुमचं APL आहे चालू आहे तोपर्यंत कायमस्वरूपी माझं सहकार्य शंभर टक्के तुम्हाला लागणार आणि शंभर टक्के माझी तुम्ही जोपर्यंत APL चालू आहे तोपर्यंत माझी टीम कायमस्वरूपी असणार. भले आम्ही हारो किंवा जितो, नाद म्हणून फक्त ही माझी टीम ही कायमस्वरूपी तुमच्या बरोबर राहणार.
धन्यवाद.